ओव्हरऑल जळगाव जिल्ह्यामध्ये 2089 सार्वजनिक गणपती आहे आणि 160 एक गणपती आहे आणि खाजगीचं देखील म्हणजे जवळपास 700 असं सर्व मिळून जवळपास 3000 सार्वजनिक गणेशोत्सव साजरा होत आहेत. याच्या निमित्ताने आम्ही सर्व पोलीस हद्दीमध्ये शांतता कमिट्या मीटिंग घेतलेलं आहे, गणेश मंडळाचं पण मीटिंग घेतलेलं आहे. त्यांना सर्व जे आधीचा तयारीचा भाग आहे म्हणजे ते इतर डिपार्टमेंटसोबत कोऑर्डिनेट करणं आणि जे रूटमधला कुठला प्रॉब्लेम असेल तर ती करणं, विसर्जनाचं घाटचं व्यवस्था करून घेणं, ही सर्व तयारी आमचं झालेलं आहे. त्याच्यासोबत जे लोक मागच्या वर्षी आणि त्याच्यापूर्वी प्रॉब्लेम क्रिएट केले होते अशा लोकांवरती प्रतिबंधक कारवाई देखील केलेलं आहे आणि तशा आम्ही जवळपास 255 लोकांविरुद्धात आम्ही जळगाव जिल्ह्याचा बाहेर काढण्याचा आम्ही आदेश काढण्यात आलेला आहे. आणि ही जे लोक विसर्जनाच्या दिवशी किमान ते आपला जळगाव जिल्हा आणि आपल्या परिसरामध्ये राहणार नाही. आणि त्याच्यानंतर 800 लोकांच्या विरुद्धात आम्ही बॉन्ड घेण्याचं कारवाई देखील केलेलं आहे आणि 10 लोकांना तडीपारीचं कारवाई आणि एक माणसाविरुद्धात MPDAचं कारवाई करण्यात आलेलं आहे. प्रत्येक मंडळासोबत आमचं एक कॉन्स्टेबल किंवा एक होमगार्ड तिथं नेमणूक करणार आहे आणि ते पहिल्या दिवसापासून विसर्जन झाल्यापर्यंत ते मंडळासोबतच राहतील. अशा पद्धतीने आमचं सर्व तयारी आहे आणि बंदोबस्त बाहेरून देखील आम्हाला भेटलेला आहे. होमगार्डचं 1600 पुरुष आणि 200 महिला होमगार्ड आम्हाला भेटलेलं आहे. त्याच्यासोबत एक SRPFचं देखील एक कंपनी मिळालेलं आहे, तेही आवश्यकतेप्रमाणे जिल्हाभरात आम्ही वाटप करण्यात आलेलं आहे.